लासूर येथील आनंदेश्वराच्या दर्शनासाठी महाशिवरात्री निमित्त भाविक भक्तांची गर्दी. दर्यापूर तालुक्यातील ऐतिहासिक व पर्यटन क्षेत्र असलेले आनंदेश्वराचे मंदिर. ह्या मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविक भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दरवर्षी या ठिकाणी सात दिवस शिवमहापुराण कथेचे आयोजन केले जाते. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी यात्रा महोत्सवाचे सुद्धा आयोजन असते. आरोग्य शिबिर घेण्यात येते. महाशिवरात्रीनिमित्त तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. यादवकालीन मंदिर असल्याची आख्यायिका या मंदिराला लागलेली आहे व संपूर्ण मंदिर दगडांनी बांधलेले आहे. त्यामुळे या मंदिराला पाहण्याकरता सुद्धा व दर्शन घेण्याकरता सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दररोज येत असतात.